हे बघा प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत साईबाबा संस्थांचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे नामदार विखे पाटील साहेब आहेत डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चाललाय याच्यात बदनामी देशाची उरायली याच्यात बदनामी राज्याची उरायली राहिली याच्यात बदनामी नेत्यांची उरायली याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उरायली आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार प्रत्येक मुद्दा त्याची शहनिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढून जो संब, पण कारवाई होत नाही तो पण आम्ही स्वस्त बसणार नाही तुम्हाला सांगतो मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या किती पगार दर महिन्याला हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील समजा एअरपोर्ट वर जाऊन सेल्फी काढता विमानासमोर वे टू मुंबई वे टू दिल्ली हा ऑन द वे टू अमेरिका चाललंय काय तुमची कॅपॅसिटी काय तुम्ही विमानाने फिरता काय ह तुमचा पगार किती काय कोणाच्या जीवन चाललं आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही इतकी मनमानी दोन पुजाऱ्यांना मारलं त्या ठिकाणी बेदाम मारलं ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली काय झालं काहीच नाही ज्या पुजाऱ्यांना मार मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल अहो ज्या पुजाऱ्याला मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळाली पुजारी इतके घाबरलेले की त्यांची हिंमत होईना गरीब आणि श्रीमंताची दरी म्हणजे श्रीमंत, श्रीमंत कोण जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असल तो श्रीमंत आणि गरीब कोण ही सगळे कर्मचारी अरे लाजा वाटल्या पाहिजे हराम हो तुम्हाला अ तुम्ही फक्त लाभाचे पद तुम्हाला पाहिजे मी मंदिर प्रमुख पाहिजे मी समज प्रसादातला प्रमुख पाहिजे मी पीआरओ मध्ये पाहिजे सगळे पद तुम्हाला पाहिजे माझा विषय एकदम सरळ आहे दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे हे जे लाभाचे पद आहेत पीआरओ असेल मंदिर प्रमुख असेल संरक्षण असेल खरेदी असेल डोनेशन काउंटर असतील ह्या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढे माणूस राहत राहता कामाने म्हणे ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाली याच्यावर त्यांच्या अंगात मा, किती मांज आहे बघा तुम्ही हा माझ जर उतरायचा असेल आणि हा मास जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा मी भाग पाडू यात काही शंका नाही अनेक गोर गरीब कर्मचारी मला भेटले अठ्ठावीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय आम्ही पंचवीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय एकोणतीस वर झाली स्वच्छता विवाहात काम करतोय अद्याप आमची बदली नाही पण तुम्ही नीट लक्षात घ्या वरिष्ठ अधिकारी बघा दर काय अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गोट्या सोळायच्या आणि लाभाचे पद घ्यायची नीट विचार करा तुम्ही नीट बघा तुम्ही मंदिर प्रमुख कुठून कुठपर्यंत आलेला आहे नीट नीट अभ्यास करा तुम्ही बाकीच्या लोक नाही एक संस्थांमध्ये वाले लोक नाही का संस्थांमध्ये अरे पद बघा पद काही लोकांच्या लायक्या नाही त्या अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या हो खाली शिपाई जर माहितीच्या अधिकारात तुम्ही सगळं मागवलं तुम्हाला लक्षात येईल अरे याच ये शिक्षण काय हा खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे याची लायकी नाही त्या ठिकाणी याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी तो मार खुर्च्यावर बसला हाव खाव राहिला माझ्या जे काही निदर्शनात आलं ते असं आहे ही चांडाल चौकटी आहे हे जे विशिष्ट लोक आहेत यांचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप सगळा अटॅच आहे कार्यकारी अधिकाऱ्यांना यांच्या मिटिंग होत असतात की आता याला इथन बदलायचं आणि तिथं कोण नेऊन ठेवायचं यांच्या आपसात मिटिंग होतात आणि हे आमच्या सारख्याला म्हणा किंवा आमचे नेते आहेत नामदार साहेब असतील यांना फक्त कानावर घालता साहेब हा चांगला आहे याला आपल्याला घेतलं पाहिजे असं होईल तसं होईल हे सगळं वातावरण तयार करतात आणि वातावरण तयार करून ते लोक त्या ठिकाणी बसवले हो जातात व स्थिती अशी आहे तुम्हाला सांगतो हेच लोक यांचेच कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हे पुढारखे पण संसद मधलं तुम्हाला सांगतो वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला इतकी मोठी लाईन आहे आय यांची की यांचेच लोक त्या ठिकाणी बसवले जातात एखाद्याचे बदले करायचे असेल तर आमच्या सारख्याला त्या कर्मचाऱ्याला घेऊन महिना महिना फिरावं लागत पण एखाद्या प्रमुख ठिकाणी कोण बसणार आहे हे एक महिना आधी डिक्लेअर होत मध्ये आणि छाते ठोकून नालायक लोक सांगतात की आहे आणि बसणार अरे एवढी मकर आली कुठून तुमची कस काय आली तुमची मकर एवढे म्हणजे तुम्ही सगळं लाभाच्या पदावाली एकत्र ये येतात कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घेतात संरक्षण प्रमुखाला बरोबर घेतात आणि तुमचं गुमद चालू आहे म्हणजे बाकी काय कोण नाही आणि तुमच्या जा बापच आहेत सांग खुर्चीवर बसले म्हणजे तुमच्या जा बापच झाले ती खुर्ची ही साई भक्तांची एक एक रुपया डोनेशन टाकणाऱ्या साई भक्तांची डोनरची या शिर्डी शहराची या देशाची तुम्हाला सांगतो सगळ्यांचा अधिकारी तिथं खुर्चीवर बसले म्हणजे मालक झाले का तुम्ही काही निर्णय घेणार का तुम्ही लायकीच्या लोक नाही का संस्थांमध्ये इतर ज्यांना हे फाज तुम्हाला देत येत नाही तेच लोक का पाहिजे तिथून काढला इथून काढला का तेच लोक काय साठी पाहिजे तुम्हाला मी ही जी काय प्रेस घेतली हे शंभर टक्के आविषय साहेबांपर्यंत जाणार आहे त्यांनी मला विचारणा केली हेच माझं सांगणार आहे जे मी आता बोललो ते त्याच्यामुळं प्रश्नच येत नाही शंभर टक्के ते दखल घेतील सुजयदा दखल घेतील याच्यात मला कुठली शंका नाही एक लक्षात घ्या नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार मला विचारणा होईल नाही होईल पण तुम्हाला एक सांगतो जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पद वाटायचं थांबणार नाही जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरवठा असेल तो सर्व मी करणार आहे तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही प्रसादालय प्रमुख असताना तुम्ही त्यांना बोलून त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना घोळ पाडली आणि त्या लोकांना तुम्ही या ग्रोमर मध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले मोटरसायकली गाण ठेवल्या त्यांच्या सगळी जमापुंजी त्यांनी जमा त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बादल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले मला तर असं कळत तिथं असणारे किंवा आता मंदिर प्रमुख असणारे त्यांचे दोन कोटी रुपये त्या गृह मोहर मध्ये आहे असं मला कळतं माझी तर विनंती पोलीस प्रशासनाला जो गृहमोर मधला जो काही फ्रॉड झालेला आहे त्या जे लोक अटक झालेले त्यांना उलट टाकून त्यांना जोडा तेव्हा कळन यांचे कोण कोणीच किती पैसे गुंतलेले आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येतात कुठून एवढे पैसे यांच्याकडे येतात कुठून आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या बरोबर कर्मचाऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी लावले ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची सध्याची परिस्थिती बघता इतकी परिस्थिती बिकट आहे जे डोनर आहेत जे चांगले साई भक्त आहेत जे पैसेवाले आहेत त्यांना पीआर ऑफिस मध्ये या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर सेक्युरिटी ऑफिसरच्या ऑफिसमध्ये कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये या लोकांना घेऊन बसवण्यात येतं ज्यावेळेस सेलिब्रिटी येतात त्यांच्यावर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात पण ज्या सुविधा आहेत त्या सुविधापासनं साईबाबा संस्थान साई भक्त अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या हॉस्पिटलमध्ये इन्सेन्टिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या जर मारामारी पर्यंत इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का मला तर असं कळलं माझ्याकडं पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशन साठी काही उपचार घेण्यासाठी त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो कसा इन्सेंटिव्ह मिळत त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं त्यांना असं सांगितलं जातं एक्सरे घे हे घे ते घे आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल म्हणजे चाललंय काय आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही याच्यावर जर गोरगरीबाचं ते हॉस्पिटल आहे बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही रासा त्या खुर्चीवर एक लक्षात आलं आवाज उठवल्याशिवाय आणि यांना जाब विचारल्याशिवाय प्रश्न हाताळत म्हणजे मार्ग लागत नाही त्याच जीवन तुम्हाला सांगतो मी गुरुवारचा त्या ठिकाणी अल्टिमेटम दिला होता पण मी तिकडनं प्रेस झाल्यानंतर इकडं आल्यानंतर पाच मिनिटात उपोषण सुटलं आणि त्या मुलाला कामावर घेण्यात आलं आणि त्या अनुषंगानेच आजची जी काय प्रेस बोलवली याच्यात जर एक रुपयाचं जर खोटा असेल मी जेवढे तुम्हाला प्र म्हणजे जेवढं तुम्हाला आता मी प्रेसमधनं बोललो एक जर रुपयाचा खोटा असेल ना मी तुम्ही जे द्याल ते शिक्षा मी बघायला